हॅलो फ्रेंड्स, तुम्हीही पोलीस भरती करीत आहात तर मित्रांनो बघा तुमच्यासाठी बेस्ट ऑफ बेस्ट ब्रह्मास्त्र बॅच, एकच वार वर्दी पार अशी मित्रांनो ब्रह्मास्त्र बॅच घेऊन आलो आहे. या तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता ऑल कंप्लीट करून मिळेल मित्रांनो, ऑल कंप्लीट. ते देखील मित्रांनो या आधी विचारलेले प्रश्न, या आधी पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न आहेत, चॅप्टर वाईज आहेत आणि प्रत्येक चॅप्टरचे टाईप वाईज आहेत, म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत आणि प्रकारचे प्रत्येक प्रकारचे तीन तीन प्रश्न घेतलेत. अशी आपली मित्रांनो ब्रह्मास्त्र बॅच आहे. ही ब्रह्मास्त्र बॅच परत मित्रांनो एक्स्ट्राने प्रॅक्टिसमध्ये, एक्स्ट्राने प्रॅक्टिससाठी या तुम्हाला राणे सरांच्या पुस्तकाचं ऑल सोल्युशन दिले आणि दोन हजार तेवीस मध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण हे सर्व मिळणार मित्रांनो तुम्हाला. बघा पंधराशे नाही तर पाचशे नव्याण्णव, हेही नाही तर मित्रांनो याच्यावर पुन्हा एक डिस्काउंट दिलाय, याच्यावर परत एक डिस्काउंट दिलाय मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला एक कुपन वापरायचं आहे. बघा अन्नू नावाचा एक कुपन आहे मित्रांनो, अन्नू अठरा म्हणून एक कुपन आहे, हे कुपन यूज करायचं आहे आणि परत एक्स्ट्रा डिस्काउंट हा तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याचा कालावधी आहे मित्रांनो आजपासून, आजपासून ते पंधरा पाच तारखेपर्यंत, पंधरा पाच दोन हजार चोवीस, ओके, या तारखेपर्यंत ती ऑफर आहे, मर्यादित कालावधी आहे. तर मित्रांनो फटाफट आपलं बघा बीएफसी अकॅडमी नावाचा ॲप डाउनलोड करून ऑफरचा लाभ घ्यायचा आहे.